हॅलो, हां रसिका. हां हां, अगं विश्वास बोलतोय. हां हां बोल, कशी आहेस? बरी आहेस ना? होय होय होय, मी बरं आहे. तू कशी आहेस? हां, काय नाही, काय असाच फोन केला आहे. काय करतेस? अच्छा ठीक आहे ठीक आहे. अगं मी काय बोलत होतो, ती तुझ्याबरोबर परवा मैत्रीण आली होती बघ, काय नाव काय गं तिचं? अच्छा, अगं तिचा नंबर दे ना मला जरा. ए, कशाला काय दे न. हां थांब थांब जरा थांब. हां आता लिहून घेते. हा, थांब थांब जरा. कशावर लिहून घेऊ? हा, थांब जरा, चालू ठेव, थांब दोन मिनटं थांब. अरे निशांत निशांत थांब जरा, थांब थांब.
हम्म, काय?
अरे जरा मोबाईल दे ना तुझा.
हे मोबाईल कशाला?
अरे दे जरा दे. हे थांब चालू ठेव.
कशाला पण?
अ- अरे दे जरा, मला नंबर लिहून घ्यायचा आहे.
हा किधर लॉक माहिती आहे?
दे दे. अरे हा लॉक सांग जरा, लॉक सांग.
हा टाक six five six five.
Six five six five.
हा लवकर आणून दे.
हां ठीक आहे ठीक आहे, चालेल. हां पाच मिनिटात देतो लगेच.
हा आणि आयटमचा फोन उचलू नको अजिबात.
हां हा नाही नाही, जा मी याला.
हा लवकर आणून दे.
हां ठीक आहे, पाच मिनिटात आणून देतो.
हा
हां बोल. हां नंबर बोल. काय? डबल एट नाईन टू. हां अच्छा, हां ठीक आहे ठीक आहे, चालेल. हां चालेल चालेल, ठीक आहे. हां चल, thank you. चल हां चल, ठेवतो. हां.
थांब, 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 थांब. ए मोबाईल दे, चल मोबाईल दे, डोकं फोडून टाकीन. मोबाईल दे, चल चल. ए, ए, गाडी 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 चालू कर, चल चालू कर, चल आलं, चल चल चल.
अरे अरे थांब, हे मोबाईल दे. अरे मो- अरे मोबाईल मारू दे, नंबर डायल केला तू, दे. आयला निशांतचा मोबाईल पण चोरले.
अरे मोबाईल दे. अरे दे, जाऊ दे, चल लवकर.
अरे तुझा मोबाईल.
काय झाला?
अरे तो दोघं जण बाईकवाला आलं होतं, त्यांनी मला दगड दाखवली पण मी मोबाईल घेऊन गेलो.
हा हा तू कुठे गेला ते घेऊन?
अरे थांब, लगेच येतो आता, इथंच येऊन गेलाय. थांब, आलो आलो लगेच.
अरे आग लावला नाही, चाळीस हजारचा मोबाईल दवडला ना पाण्यात. आयला आता मी घरात काय तोंड दाखवू? आयला उगाच गेला.
थांब, आलो आलो.